बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांचा पराभव झाला या पराभवानंतर पंकजा मुंडे यांचा समर्थक सचिन मुंडे यांचं अपघाती निधन झालं पंकजा मुंडे यांच्या पराभवामुळे सचिन यानं हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सचिनचे कुटुंबीय सांगतात पंकजा मुंडे यांना ही बातमी कळताच त्यांनी तात्काळ सचिन मुंडे यांच्या आईला फोन करून त्यांचं सांत्वन केलं आहे लवकरात लवकर भेटायला येईन असंही पंकजा मुंडे यांनी सचिन यांच्या आईला सांगितलं अरे बेटा मी दिल्लीत होते ते बघून माझं जीव कासावीस व्हायलाच बीपी लो झालं असं रे लेकरांना असं नकार रे करू एवढं काही नाही होईल सगळं नीट मी त्याला खूप चांगलं दोन तीन वेळा फोन केला होता अरे अरे त्याच्या घरचे कोण आहेत घरी कोण आहेत आई आहे देवगा काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे मलाच कळे ना माझी छाती दुखायली आहे सकाळपासून माझा जीव करमत नाहीये मला हो ताई बोला एक मिनिट एक मिनिट काय बोला ताई हो नो मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला म्हणजे पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही नका हो नका मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायली हो सच्चा राहणार नाही मुलाला ताई येईना गेली की तुसका मुलाला सचिन मुला तर नाही ताई येईना गेल्यास मला जीव ठेवायचा नाही no, मी संपणार हा मुलाला मी संपणार आहोत तसं कामनाला मुलाला ताई येते या काय व्हायला म्हणलं तर नाही मला संपायचं आहे मुलाला मला राह नाही आहे मुलाला मनाला नाहीच म्हणला मुंडे होते म्हणला म्हणजे ताई बहीण होती म्हणला ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला हो oh ना no. मला ते बघून छाती दुखाने माझी कालपासून मी दिल्लीत आहे मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही मान्वान करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय सांगू असं नको करायला पाहिजे होतो तोंडाशी आलेला बोलला नको र सचिन असं काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन संपलाच म्हणला आता सचिन राहणारच नाही मुलगा दोन दिवसापासून चार रोजापासून हो त्याची मनती बरोबर त्यानं घरी येईना गेला जेवण कर नाही गेला बाहेर बाहेर हिंडू लाला गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं मग हुशार होता मग शिकल्याला होता पण काय करावता येईल हो आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला माझ्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट वाटायला मला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते सगळं माय काळजी घे मोठं दुःख आहे पोटात खड्डा पडला तर मी काय सांगू न आईला काय करू काही शब्द नाही शब्द नाही ग माय माझ्या शब्द नाही माझ्याकडे तस करावं काही नाही काय करू मी शब्दच नाही मी काय सांगू आईला लेकराला काय सांगू मी येते माय दुःख मानून एवढं घेऊ नका नाही माझ्या आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कत्तीच कधीच तुम्हाला सोडणार नाही हो ताई पण माफ करा खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी माफ करा मला काय माझ्याकडे शब्द नाही मी येते माय सहा सात दिवसात तिकडे पोचते मी इकडे कामात ताडकले मी हा काळजी घ्या मार हो ताई हो हो ताई हो बेटा काळजी घ्या त्यांच्या फॅमिलीला काय अडचण नाही तुम्ही येऊन जा एक दिवस भेटून येणार आहे मी येणार आहे हो हो ताई थँक्यू थँक्यू